राजकीय बातम्यांनंतर आता पुढचा रिपोर्ट आहे सोलापूरमधून. डॉक्टर Rucha Rupnar आत्महत्या प्रकरणी अखेर पती आणि सासऱ्याला बेड्या ठोकण्यात आल्यात. रुचाचे सासरे राजकीय नेते असल्यामुळे पोलिसांवर कारवाई टाळण्यासाठी दबाव होता. मात्र सोशल मीडियावर चालवलेलं कॅम्पेन आणि डॉक्टरांच्या संघटनांनी केलेल्या आंदोलनांमुळे अखेर कारवाई करण्यात आली. डॉक्टर रुचाचा बळी कसा गेला त्यावरचा हा रिपोर्ट.
डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी पतीला बेड्या, उद्योगपती बापासह डॉक्टर मुलाला अटक. छळाला कंटाळून डॉक्टर पत्नीची आत्महत्या. सांगोल्यातील उच्चशिक्षित डॉक्टर Rucha Rupnar आत्महत्या प्रकरणी सोलापुरात वातावरण तापलंय. व्यभिचारी पतीच्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून सांगोला येथील राहत्या घरी ऋचा यांनी आत्महत्या केली होती. राजकीय दबाव आणि पैशांचा वापर करून केस दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा कुटुंबाचा आरोप होता. सोशल मीडियावर डॉक्टर ऋचा हिला न्याय मिळवून देण्यासाठी मोहीम राबवली. त्यानंतर ऋचाचे सासरे शिंदे गटाचे नेते आणि उद्योगपती भाऊसाहेब रुपनर यांना पोलिसांनी कोल्हापूर येथून अटक केली. नंतर पोलिसांना चकवा देणाऱ्या पती डॉक्टर सूरज रुपनरला अटक करण्यात आली.
या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन सांगोला येथे गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणातले जे आरोपी आहेत सूरज रुपनवर आणि त्यांचे वडील भाऊसाहेब रुपनवर या दोघांनाही पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि याबद्दलची पुढील कारवाई जी आहे ती सुरू आहे.
डॉक्टर सूरजच्या विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनने पोलीस ठाण्यात आंदोलन केलं. त्यानंतर कारवाईला वेग आला.
ही कुठली एका डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी नाही, फक्त आम्ही गुन्हेगाराविरुद्ध आहे. तो गुन्हेगार डॉक्टर जरी असला तरी त्यांच्याविरुद्ध आम्ही लढण्याची ही जी आमची तयारी आहे आणि ती कायम राहील, ही याची याची आम्ही ग्वाही देतो. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही आज थांबणार नाही. आमचे व आंदोलन हे उग्रच राहणार ते आणि तपासामध्ये आम्हाला ते क्राईम ब्रँचकडे देण्यात यावं अशी आम्ही विनंती केलेली आहे.
डॉक्टर ऋचा आणि डॉक्टर सूरज यांचा दोन हजार बारा मध्ये विवाह झाला होता. त्यांच्या सुखी संसाराच्या वेलीवर दोन कळ्या देखील उमलल्या. दोघेही पंढरपूर येथे प्रॅक्टिस करत होते. त्यानंतर रुपनर दाम्पत्यामध्ये वाद सुरू झाला. एम I R मशीनची खरेदी आणि पंढरपुरातील जागा नावावर करून देण्यासाठी सूरज पत्नी ऋचा यांचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होता. सांगोला येथील राहत्या घरी सहा जून रोजी डॉक्टर ऋचाने आत्महत्या केली.
एक प्रकारची ही हत्याच आहे. मानसिक छळाला जरी कंटाळून तिने हे जरी केलं असेल तरी तिला ते गोष्टीसाठी प्रवृत्त केलं गेलं. ह्या सगळा जो प्रकार आहे हा पूर्णपणे संशयास्पद आहे.
उच्चशिक्षित डॉक्टर कुटुंबामध्ये देखील आर्थिक लोभापायी अशा घटना घडल्याने चिंता व्यक्त होते. या हाय प्रोफाईल केसमध्ये पोलिसांकडून पारदर्शकपणे सखोल चौकशीची अपेक्षा व्यक्त होते. Bureau report, Saam T V news.